महायुतीमध्ये बिघाडी होण्याची शक्यता निर्माण झाली आहे, कारण अजित पवारांच्या पक्षाचे Amol Mitkari यांनी स्वबळाची भाषा केली आहे. विधानसभा वेगळी लढू असं विधान मिटकरी यांनी केलेलं आहे. त्यांच्या या विधानामुळे आता महायुतीमध्ये संघर्ष निर्माण होण्याची शक्यता आहे. प्रत्येक पक्षानं शंभर जागा लढवण्याचं ठरवल्यास आम्हाला वेगळा विचार करावा लागणार असं मिटकरी म्हणालेले आहेत. आम्हाला पंचावन्न जागा मिळत असतील तर ते आम्हाला मान्य नाही असा इशारा सुद्धा त्यांनी दिलेला आहे. आणि यावरून Pravin Darekar त्यांच्यावर जोरदार पलटवार केलाय.
महायुतीतले आणि महाविकास आघाडीतले तिन्ही पक्ष असं म्हणतात की आम्ही शंभर शंभर जागा लढू, म्हणजे साधारण तीनशे जागा झाल्या ना, शंभर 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 दोनशे अठ्ठ्याऐंशी मतदारसंघ आहे. त्याच्यामुळे प्रत्येकाला निवडणूक, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लोकशाहीमध्ये प्रत्येकाला निवडणूक लढण्याचा अधिकार दिलेला आहे. त्याच्यामुळे मला असं वाटते की जर शंभरचं ताणून धरलं तर ते वेगळंच लढावं लागेल आणि जर पंचावन्न जागा आम्हाला महायुतीत भेटत असतील तर त्यात आम्ही काही समाधानी असू असं आम्हाला वाटत नाही. आम्ही राहायला पण नाही पाहिजे समाधानी.
Amol Mitkari यांनी तोंडाला लगाम घालण्याची आवश्यकता आहे, कारण Amol Mitkaरींना अधिकार दिलाय का, ते अथॉरिटी आहेत का, हे प्रदेशाध्यक्ष किंवा नेत्यांनी जाहीर करावं, जेणेकरून त्यांनी घेतलेली भूमिका ही भूमिका अधिकृत आहे असं आम्ही समजू. त्याच्यामुळे Amol Mitkaरीच्या बोलण्याला महत्त्व द्यावं असं मला अजिबात वाटत नाही.